आज गोवर्धनी सार्वजनिक सेवा संस्था सालाबादप्रमाणे यावर्षी मंगळागौरीचा कार्यक्रम विष्णुदास भावेला घेतला. जवळजवळ दहा मंडळांनी पार्टिसिपेट केलेला, कारण आमच्याकडे आज वेळ नाही आहे. दोन वाजता आम्हाला हॉल रिकामी करून द्यायचा होता. त्याच्यात दहा मंडळ आणि व्यक्तिगत ज्या वेशभूषा करून आलेला त्यांनासुद्धा आम्ही बक्षिसं दिले. आणि वयोवृद्ध महिला ज्या पंच्याहत्तर वर्ष होऊन गेल्या पण त्यांनीही ते डान्स केलेला आहे. आणि आपली जी हे जी एनर्जी ती पूर्वीच्या डॅन्समधून बसफुगडी, पुन्हा लंगडी, तुमचा तो कोंबडा, असं मंगळागौरीतून वेगवेगळे प्रकार या महिलांनी दाखवले आहेत. वेगवेगळ्या मंडळाला आम्ही प्राईज दिलेले आहेत. प्रत्येकाला आम्ही चांगलं परफॉर्मन्स केलेल्याला वेशभूषेला साडी आणि नथी दिलेल्या आहेत. आणि बाकीच्यांना पाच हजार एकचे दोन दोन बक्षिसं, तीन हजाराची, दोन हजाराची, एक हजाराची उत्तेजनार्थ दिलेले आहेत. आणि प्रत्येक मंडळाला काही ना काही मिळालेलं आहे. आणि इतर ज्या महिला वेशभूषा करून आल्या त्यांनाही दिलं. ह्या कारण एकच आहे, काम कार्यक्रम घेण्याच्या मागे त्यांच्यामध्ये लहानपणापासून शालेय जीवनापासून महिलांच्या अंगात कला असते. शालेय जीवनात त्या कार्यक्रमामध्ये भाग घेतात, पण मुलं झाली, लग्न झालं का सगळं विसरतात. पण आज मंगळागौरच्या निमित्ताने पूर्वी वाड्या वस्तीमध्ये मंगळागौर घराघरात व्हायची, आज आम्ही ही इथे आणतो. म्हणजे सगळ्या प्रभागातल्या महिलांना त्याच्यात पार्टिसिपेट करता येतं. मराठी मोळ्या वेशभूषेमध्ये त्यांनी अनेक अनेक संदेश दिले, स्वच्छतेचे, प प्लॅस्टिक बंदीचे, शिवाजी महाराजांचे, जिजाऊचे असे अनेक संदेश त्यांनी या कार्यक्रमामधून लोकांना दिलेले आहेत. नुसता मंगळागौर न करता तर समाज उपयोगी संदेश देण्याचं कामसुद्धा अनेक महिला या देशामध्ये ज्या होऊन गेल्या त्यांची चित्र दाखवून त्यांच्यामध्ये एक माझंही चित्र ॲड करून त्यांनी या सगळ्या महिलांचा म्हणजे एक संदेश दिला महिलांमध्ये की अशीच ऊर्जा घेऊन तुम्ही पूर्ण वर्षभर काम करा. आणि म्हणून हा कार्यक्रम आम्ही महिलांसाठी राबवतो आणि अतिशय चांगला प्रतिसाद मिळाला. आपण पाहिलं आमचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर राजेश पाटील, आमचे प्रवक्ते राजू माजी नगरसेवक राजू शिंदेजी माजी नगरसेवक निलेश पाटील, निलेश म्हात्रेजी, आमचे पवारसाहेब दीपक पवार नगरसेवक आमलेजी, सगळे आमचे मंडळाचे अध्यक्ष, सगळे कार्यकर्ते यांनीसुद्धा उत्स्फूर्तपणे या कार्यक्रमाला आपण बघितलं बक्षीस वाटताना आमच्या सगळ्या महिला भगिनी सगळ्यांना अतिशय आनंदात हा कार्यक्रम आम्ही पार पाडला.
गुलाल फेकितो या बाई कल्याणाचा पाय आमच्या वेण्या झाल्या लाल. एक वेणी माझं माहेर पंढरपूर ग पंढरपूर पंढरपुरा ग काय बाई साज ग काय बाई साज पंढरपुरा ग बांगड्या साज चहा बहिणी बहिणींच्या फुगड्या पहा पहा तरी पहा नाही तर उठून जा आमच्या फुगड्यांना जागा मैत्रीण जमली.
भाजी अंबली चंद्राची कोर बाई चंद्राची कोर, माझ्याशी फुगडी घालते चंद्राची कोर बाई चंद्राची कोर. नवरी नटली कानबाई सुपारी फुट साजरी सो साजरी सो बेलाच्या झाडाखाली महाच्या झाडाखाली महादेवाचं. चला आता सूप घेऊन फिरायला. गागर घुमू दे घुमू दे रामा पाळवा वाजू दे, गागर घुमू दे घुमू दे रामा पाळवा वाजू दे. अगं वेणी नाही मला कशी मी नाचू ग, नाच ग घुमा कशी मी नाचू, नाच ग घुमा नाच. सुनबाई अगं अगं सुनबाई का गो का गो का गो का गो का गो का गो हा किती चढली गुणधावर तू दर्शन आम्हाला दाव. गणधावर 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 गणधावर.
चला ग मंगळा गौरीचा या करूया जागर. चला ग मंगळा गौरीचा या करूया जागर. आयानो या ग बायानो शेजारणीनो या गया. आयानो या ग बायानो शेजारणीनो या गया. फुलून आले अंगण बाई झिम्म्यात भरले रिंगण. फुलून आले अंगण बाई झिम्म्यात भरले रिंगण. चल ग माझ्या मैत्रिणी माहेर वासण घडणी. चल ग माझ्या मैत्रिणी माहेर वासण घडणी. कशान मन हे झालं ग बाई कावर भावर. कशान मन हे झालं ग बाई कावर भावर. चला ग मंगळा गौरीचा या करूया जागर. चला ग मंगळा गौरीचा या करूया जागर.
झिम्मा खेळू झिम्मा खेळू झिम्मा झिम्मा खेळू झिम्मा. माझ्या झिम्म्याला झाली रात झाली रात, खेळ येऊ दे रंगात खेळ येऊ दे रंगात. माझ्या झिम्म्याला झाली रात झाली रात, खेळ येऊ दे रंगात खेळ येऊ दे रंगात. खेळू झिम्मा झिम्मा खेळू झिम्मा खेळू झिम्मा झिम्मा खेळू झिम्मा. खेळूया मंगळा गौर खेळूया, गौराईचा खेळ बाई आनंदात नाचू गाऊ आनंदात खेळूया, मंगळा गौर खेळूया ग मंगळा गौर खेळूया.
माझ्या नांग पाण्याचा गो बायला माझ्या नांग पाण्याचा, नांग पाण्याचा न उचलीला हंडा गो नांग पाण्याचा न उचलीला हंडा, उचलीला हंडा न गेली पाण्याला गो उचलीला हंडा न गेली पाण्याला, गावाच्या बावीचा पाणी हा वंडा गो गावाच्या बावीचा पाणी हा वंडा, कसा हाताचा माझ्या हाताने घातला होता माझ्या लाडक्या गणाचा, तो चकचक सोन्याचा नवा नवा यो गुलाबी फेटा. गवर आली माहेराला, गवर आली माहेराला, भाजी भाकर जेवायला, सोनियाच्या पावलाने गवर आली माहेराला, सोनियाच्या पावलाने गवर आली माहेराला, गवर आली माहेराला भाजी भाकर जेवायला, भाजी भाकर जेवली रानमारी हिंडली, रानमारी हिंडली, पाना फुलांना बहरली. येऊ दे रंगात माझ्या झिम्म्याला झाली रात झाली रात, खेळ येऊ दे रंगात, खेळ येऊ दे रंगात, खेळू झिम्मा ग झिम्मा खेळू झिम्मा ग, खेळू झिम्मा ग झिम्मा खेळू झिम्मा ग. आला शंकरुबा शंकरुबा गवर माझी नाचू दे. आला शंकरुबा शंकरुबा गवर माझी नाचू दे.
माझी फुगडी दे ग, माझी फुगडी फुल्लेदार फुल्लेदार, माझा भाऊ शिल्लेदार, माझी फुगडी माझा भाऊ शिल्लेदार. केवढा ग बाई घुमत जाय, केवढा ग बाई खेळत जाय, फुगड्या कंदा कंड्यावर मोर, माझ्या संग फुगडी खेळती चंद्राची कोर. आपण दोघी मैत्रिणी आटीच्या आटीच्या पट्टीच्या.
पुण्यात बंदरात हे सुख वरळी बंदरात, हे सुख वरळी बंदरात. यावरी आले तुफान.
लखलखत्या तेजाची झगमगत्या रूपाची रंभा जणू मी देखणी. रंगांच्या दरबारी मी वीज थिरकणारी, जलवंती लजवंती दरवळते मी कस्तुरी फुलवंती. कानी असल किरत माझी देखणी सुरत नाही हातात कुणाच्या नजरा. माझी पाठी हाय कोरी, माझं रूप लई भारी, नटे सावरी म्हणून हो गजरा. दिलबरा राजसा तुम्ही जरा बघा तरी, अशी मी मदन मंजरी सोबत देखणी लखलखते सुंदरी. अशी मी मदन मंजरी चटक चांदणी चमचमते अंबरी.
अशी मी मदन मंजिरी, सुबक देखणी, लखलखते सुंदरी. अशी मी मदन मंजिरी, चटक चांदणी, चमचमते अंगणी. रूप देखणं रेखीव बांधा, कुंकू लावले हाळी. नाकात नथन, गळ्यात डोर, अंगात घातली चोळी. टकला काय बघताय पाहुणं, टकला काय बघताय पाहुणं, विचारते तुम्हाला गोडीत. सांगा ना कशी दिसते मी, सांगा ना कशी दिसते मी या नऊवारी साडीत. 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 बोला ना कशी दिसते मी या नऊवारी साडीत. सांगा ना कशी दिसते मी या नऊवारी साडीत. बाई नऊवारीचा हा थाट, यात शोभल नट सम्राट. काय नऊवारीचा हा थाट, यात शोभल नट सम्राट. बाई कासोट घालून आली, मर्दानी झाशीवाली. बाई कासोट घालून आली, मर्दानी झाशीवाली. महाराष्ट्राची शान खरी ही, महाराष्ट्राची शान खरी ही, काढू नका हो मोडीत. सांगा ना कशी दिसते मी, सांगा ना कशी दिसते मी या नऊवारी साडीत. सांगा ना कशी दिसते मी नऊवारी
साडीत सांगा ना कशी दिसते मी या नऊवारी साडीत. सांगा ना कशी दिसते मी, सांगा ना कशी दिसते मी या नऊवारी साडीत. सांगा ना कशी दिसते मी या नऊवारी साडीत. बोला ना कशी दिसते मी नऊवारी साडीत. सांगा ना कशी दिसते मी या नऊवारी साडीत.
पहा, आज गौरधनी सामाजिक संस्थेच्या माध्यमातून आपल्या लाडक्या कार्यसम्राट आमदार मंदाताई म्हात्रे यांच्या मार्गदर्शनाखाली आज मंगळागौर हा कार्यक्रम ह्या ठिकाणी घेण्यात आला होता. अतिशय उत्स्फूर्त असा प्रतिसाद आपल्या ह्या कार्यक्रमाला आपल्याला पाहायला मिळाला. आमदार म्हणून काम करताना आम्हालाही आमदार मंदाताई म्हात्रे यांचा अभिमान वाटतो की ह्या संपूर्ण शहरीकरणामध्ये झोपडपट्टी भाग आला, गाव आले, शहर आलं, ह्या सगळ्या घटकांना न्याय देत असताना, त्यांचे अडीअडचणी दूर करत असताना महिला भगिनींना कधी ताई विसरल्या नाही. मंगळागौरसारखा कार्यक्रम जो आता लुप्त होऊ पाहतोय, नववधूंसाठी पूर्वी त्या ठिकाणी मंगळागौरचा कार्यक्रम आयोजित कर केला जात होता. आज आपण वयोवृद्ध सत्तर पंच्याहत्तरमधल्या महिला देखील उत्स्फूर्तपणे सहभागी झाल्या होत्या. खूप त्या ठिकाणी अंगावर काटे उभे राहत होते, अशा पद्धतीचा खेळ या ठिकाणी खेळत होत्या आणि सगळ्या मंडळांचा देखील सहभाग महिलांनी केलेला, तर त्या ठिकाणचा परफॉर्मन्स त्यांना प्रत्येकीला त्या ठिकाणी त्यांच्या कलेला दिलेली आपल्या लाडक्या आमदार मंदाताई म्हात्रे यांच्यामधून दाद आणि उत्स्फूर्त असा प्रतिसाद हे सगळं पाहता एवढंच मी सांगेन की अशा पद्धतीचे कार्यक्रम हे ह्या पुढे देखील व्हावेत आणि ही आपली परंपरा आहे. ही परंपरा संस्कृती जतन करण्याचं काम आपल्या लाडक्या आमदारांच्या माध्यमातून या शहरीकरणामध्ये देखील या ठिकाणी होतोय आणि एवढा महिलांचा प्रतिसाद मिळतो, याचाच अर्थ ह्या अशा आपल्या परंपरा या पूर्वीच्या होत्या, ह्या परंपरा आपल्या किती महत्त्वाच्या आहेत हे उत्स्फूर्त असा प्रतिसादावरून त्या ठिकाणी दिसतं. मी या लाडक्या आमदार मंदाताई म्हात्रे यांचं खूप खूप कौतुक करेन, अभिनंदन करेन आणि अशाच पद्धतीचे कार्यक्रम पुढे देखील ह्या ठिकाणी व्हावेत अशी एक सदिच्छा व्यक्त करतो आणि ताईंना पुन्हा एकदा शुभेच्छा देतो.
चालू झाला की सगळ्यांना आतुरता लागते ती आमदार मंदाताई म्हात्रे यांच्या मंगळागौर स्पर्धेची. गेली अनेक वर्ष आमदार मंदाताई म्हात्रे या आपल्या बेलापूर विधानसभेमध्ये हा कार्यक्रम घेत आहेत आणि गेली तीन वर्ष साईभक्त महिला फाउंडेशन सानपाडा यांचा इथे आम्ही भाग घेत आहोत. गेल्या वर्षी आमच्या या मंडळासाठी प्रथम पारितोषिक भेटलं होतं. यावर्षी स्पर्धा अतिशय चुरशीची होती. गेल्या वर्षी साधारण सहा स्पर्धकांनी भाग घेतले होते ग्रुपने. यावर्षी दहाहून अधिक स्पर्धक होते आणि खरोखरच आम्ही ही स्पर्धा पाहिली, अतिशय चुरशीची स्पर्धा होती. त्यामुळे बक्षीस कोणाला द्यायचं कोणाला नाही द्यायचं हा विचार परीक्षा नक्कीच पडला असेल, परंतु त्यावरही तोडगा काढून ताईंनी कोणाला काही ना काहीतरी देऊन कोण सर्व मंडळांना बक्षीस दिलेले आहेत आणि त्यातूनही दोन उत्तेजनार्थ व तीन पारितोषिक मिळाले मिळाले आहेत. यामध्ये तिसरा क्रमांक आमच्या साईभक्त महिला फाउंडेशनला भेटलेला आहे. आणि खरोखरच ह्या वर्षीच लढाई पाहता, चुरस पाहता आमच्या महिला फाउंडेशननी आत्तापासूनच पुढच्या वर्षी तयारी चालू केलेली आहे. मला मगाशी सांगितलेलं आहे की पुढच्या वर्षी अजून चांगली स्पर्धा होणार आहे, तर आपलं तयारी चांगल्या प्रकारची करावी लागणार आहे. आणि आमदार मंदाताई म्हात्रे हा जो कार्यक्रम घेतात त्यामुळे खरोखरच आपली मराठी संस्कृती जागृत आहे आणि या मराठी संस्कृतीमध्ये.